तर जय शंकर. आता हे कुठं आले बघा, हे काय कसलं झाड आहे वर हे? अय काय काय चाललंय तुझं हे? काय काय
माझं वय मी काढायला लागली जांभळ.
लका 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 लका, ह्याला जांभळा झाड गावलंय बरं का, चांगलं जांभळा झाड गावलंय गडे तुला.
मग काय
ते गो किती असं घसघस लागले तर हे खाल्लं हाताने उभं राहून तोडायला लागली बरं का, हो काय का हे उभं राहिली खाली खाल्लं हाताने तुडते आपलं.
तुम्हाला सांगते हो का एवढी तोडले ती हो का
लका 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 काय खरं नाही हे भरपूर झाली ती की.
हो का एवढी झाले ती तरी आणखी म्हणलं थोडी काढावी. काय कोण नाही ना हो जांभळ
नाही नाही का जांभळं कोणी नाही काय म्हणून तू झाली काय.
कोण नाही ना, मग म्हणलं आपणच काढावं ती, आपणच खावं.
चला गडे आता मी पण मी पण आता तुला मदत करू लागतो, म्हणजे तू मला चार देशील तरी खायला कमी कमी.
हा काढा काढा. म्हणजे कसं मी एकटी चोर नाही ना, तुम्ही पण हिस्सेदार त्याच्यात नको का?
होय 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 हाय हाय.
हाय का नाही? हा मग काढा काढा.
यो गो किती वर वर आहे ते वरच्या फाट्याला, ती घे वरच्या हाताची तवर.
कुठे आहे कुठे आहे? वा नाही आणखीन बघितलं नाही खाऊन.
खराब आहे ते काय जांभळावर?
थांबा मला खाऊन बघू दे कसं आहे ते.
आता बघा आता हे इथनं खाणार मग तिथनं चेक करणार मग सांगणार.
हम्म एक नंबर, एक नंबर नंबर काढती जांभळ.
एक नंबर आहे का? एक नंबर तुझी कंबर आणि नाचती वाकडी इकडे तिकडे आणि एक नंबर.
आम्ही गेलतो काय कशाच्या तरी कामानिमित्त.
मला ती वरचा कस काढायचा आहे, पण आता कसं काढायचा तो बरं ह्या वरच्या फाट्याचा.
कुठला वाटला काढायचं?
हा
हा म्हणला चोरी करतोय म्हणून सांगावं जांभळाची.
<laughs> अकलूजला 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 गटा होतं पहिल्या गटावर.
हा
हा
तर बघा लगेचच म्हणायला लागले ते लगेच टाका युट्यूबला.
हा
तर युट्यूबलाच टाकायचंय, पण पहिलं जांभळं काढून घेऊ द्या मला अगोदर खायला. लई दिवसात सापडले ते जांभळं मला.
इतक्या लांब तुझा आवाज येतोय का?
येतोय येतोय.
ती काढ की कस वरचा त्या फाट्याला धर की जरा लोंब काढ की जरा थोडं. उडी मार उडी मार, थांब उडी मारायला दाखवत. हा मार उडी मार उडी.
थांबा थांबा, सापडलं सापडलं बाबा.
नाही नाही त्याच्या वरचा कस पाहिजे आपल्याला, ती फाटा पाहिजे ना वरचा.
त्याच्यावरचं का? थांबा थांबा, ती पण काढली पहिले ही आता ही काढू द्या, टाकू द्या म्हणजे मला.
ती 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 फांदी वड पलीकडली जरा, ती थोड्याने येईन तरी.
थांबा,
त्याला झाड तर लय मोठं आहे बरं का, त्या शेजारी नारळाचं झाड आहे, त्या नारळाला पण नारळ आहे ती बरं का. बातकिरा डोक्यात बिक्यात पडून आपल्या बाजूला सारखं आपण.
आता काय खरं नाही थांबा.
काय खरं नाही, काय झालं आता?
कुछ तो गडबड दया, कुछ तो करना पड़ेगा अभी मेरे को.
हा ये ये येस येस दया, उसको नीचे उतार,
ये दे, ये ऐसे पकड़ो.
उसको नहीं उसके ऊपर की फटी चाहिए अपने को. ये ये चाहिए यार थोड़ा. हाँ इसको ले.
ए पकडा पकडा, मैंने पकडा.
हा हा ती सोड की खालचं, मी धरलं इकडे वळून ती. काय खरं नाही बाहेर धरलं गडे आता. आता फान आता खालीच पडागली गडे.
पडलं पडलं खाली पडलं.
आता थांब जा तू धर, मी एक परत हे करतो.
हा थांबा.
धरा.
आता काय, आता मी कॅमेरा धरू का जांभळ धरू का फटा धरू?
आता थांबा
थांब थांब, मी ओढतो, तू हे कर. हा आता बघ कुठला आला रे माझ्या हातात, ती फांदी ती माझ्या हातात.
थांबा, धरलाय धरलाय मी.
थांब थांब, ही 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 फांदी ती.
कुठं जाईल पिशवी द्या इकडे माझ्याकडे.
काय अवघड आहे गडे, काय मेळ बसना मला तर.
हे धरा तुम्ही फक्त. थांबा इकडे द्या पिशवी.
थांब मी एखादी फाटी धरतो आणि तू हे कर. ती गज घे पुढचा, तू वड खाली, मी धरतो. तू आधी वडून तर धर, मी खाली एकदा धरलं म्हणजे तू परत निवांत हे कर.
थांबा
काय अवघड आहे, तिला कुठेतरी अवॉर्ड द्यायला नाही हो चोरीचा.
सगळ्या गावात धरा धरा, अहो पाडू नका.
थांब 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 थांब, एक मिनिट सोड नको, थांब सोड नको, सोडू नको, नाही पडत.
एक तर
हो हो हो, माझ्या डोक्यात पडावी टपक टपक. हो इधर हो हो इथं.
कुठे गेलं तुम्ही?
आम्ही इथं आम्ही दोघ गेलतो. आता ती आई आणि ती रुपाली कालच गेलती. चालतंय, करतो मी परत पण. हा ए अगं बास की आता किती झालं आता काय जा जा इथं पाऊस जर पडायला हे बिचारे लोक वातावरण कसं झालंय आणि ही काय ढिलं पडणार नाही. हो उड्या मार मारून काढागली आता बास की एखाद्यानं दिलं म्हणजे किती काढा.
तुम्हाला सांगते मैत्रिणीनो, जांभळं तर लय आहे ती बरं का, पण काढायलाच काही ना झालंय ती फटा. त्यात मी साडी घातले त्यामुळे काय काढायला येईना आणि पाऊस पण आला लय. तर बघा आता पाऊस पाऊस चालू झाला, निम्मीच काढली हो का, एवढीच आहे ती.
कसली जांभळा आहे ती,
मला वाटतं किलोवर असतील आहे का नाही.
अर्धा वर किलो आहे.
हा तर तेवढीच काढली. आता घरी जायचं, मस्त ह्याला धुवायचं, मीठ वगैरे टाकायचं आणि खायचं. पण ह्या पावसाला सगळाच राडा केला. एवढा पाऊस असते का लगेच बघा बरं. जांभळं खायला लागले की लगेच पाऊस आला. त्याला बघावलं नाही काय की पावसाला मी जांभळं खाल्लेली. तुम्ही काय खायला लागलाय? मी काढली ती.
म्हणजे मी धरलं त्याचा काय विषय नाही ना,
मग झाला तुमचा हिस्सा संपला.
व्हिडिओ मी काढला की पण.
हा व्हिडिओ काढलाय, मी जांभळं काढले. तर चला आता पाऊस थांबलाय, आम्ही जातो आता घरी. घरी गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
हम्म.
कसं आहे कसं आहे तर बघा, आले बघा एकदाची घरी. पाऊस पण लागला, पावसात भिजली पण, पण भिजली खरं, पण जांभळच काढून आणले. <laughs> लय दिवसाची इच्छा होती जांभळं खायची, झाडा असं झाडातली असं फांदीला लागलेली झाडाची तोडायची आणि खायची, आहे का नाही. बस बघा आता ह्याला का नाही धुवून घेते आणि जसे लागल तसं त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून तिखट टाकून खायचे. कसं आहे कसं आहे, आंबट आहे ना, जरा जरा आहेत आंबट, पण काय काय चांगलेच आहेत.
एक नंबर आंबट आहे पण.
तर आता मी पहिला धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, खाऊन दाखवते.
दाखवते. आहा,
आहा आहा, का तिखट लागतंय काय? तिखट लागतंय. तर बघा धुतलेत आता बरं का,
जर आला म्हणून तिखट लागतंय.
हा धुतलेत, मीठ टाकले. तर मी खाऊन घेते. मगाशी तर खाल्लेलंच होतं, पण आता खाऊन बघते कसं लागतंय मीठ टाकल्यावर, आहे का नाही.
हम्म. एक नंबर.
तोडले ह्याला कोणतरी.
बघून खा, कारण कसं आहे आता पावसा पाण्याचा दिवस चालू होता, आळे वगैरे असतात, पण हे तसे नाहीत, एकदम निब्बर असे जांभळे, छान आहे, मस्त आहे. तर चला मी खाऊन घेते. आणि कोणाकोणाला छान वाटलं असं झाडाखाली जाऊन फांदीची जांभळ तोडायचं, खायचं, कोणाकोणाला लहानपणीची आठवण झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे जांभळं पण सांगा कशी येते, छान येते. मी माझ्या नंदेच्या घरी गेलते तर येते एक जांभळाचं झाड दिसलं, मग म्हटलं काढावी जांभळं, तेवढं छान वाटेल तुम्हाला बघायला पण आणि मला खायला पण. <laughs> आहे का नाही? तर खाऊ वाटत असेल तर जावा तिथं मार्केटमध्ये घेऊन या आणि खावा, मीठ टाकून पावसा पाण्याचा, नाही तर वडापाव भजी करून खावा, आहे का नाही? तर चला मी घेते खाऊन आणि ही व्हिडिओ इथं स्टॉप करते. Bye bye.